आज सहज शेतामध्ये गेलो होतो, तर शेतामध्ये गेल्यानंतर हौदामध्ये मला खूप मोठी अशी ही घोरपड दिसली. ती बिचारी पाणी पिण्यासाठी पाण्यात उतरली आणि हौदातलं पाणीच संपलं. तर तिचा खूप प्रयत्न चालू होता, जीवाच्या आकांतानं ती ट्राय करत होती, पण तिला काही जमलं नाही वरती चढायला. तर मला एक युक्ती सुचली आणि मी मोटर चालू करायचा निर्णय घेतला. हौदामध्ये जर पाणी भरलं तर तिलाही बरं वाटेल आणि तिचाही जीव वाचेल.
A few moments later.
motor सुरू केली आणि हौदामध्ये पाणी येत होतं आणि जसं पाणी तिच्याकडे जात होतं तुम्ही तिची रिॲक्शन बघू शकता. त्यानंतर तिला वरती काढायसाठी एक जुगाड केलं आणि थोडी वाळलेली लाकडं आणि हिरवी लाकडं पाण्यामध्ये टाकून तिला बाहेर काढायचा प्रयत्न केला आणि ती बघा कशी बघत होती. तिनं वरती यायचा निर्णय कॅन्सल करून पाण्यामध्ये स्विमिंग करण्याच्या निर्णयाला प्रायोरिटी देऊन स्विमिंग करत एन्जॉय करत होती. अशाच भन्नाट ब्लॉगसाठी the Shiva Patil या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा.